गुरु शिष्य परंपरा फार प्राचीन आहे. आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढी पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. महामंडलेश्वर रघुनाथ दास महाराज उर्फ फरशीवाले बाबा यांच्या उपस्थितीत गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. गुरुपौर्णिमा या दिवसाला आजही अनन्यसाधारण महत्त्व आहे. महामंडलेश्वर रघुनाथ दास महाराज उर्फ फरशीवाले बाबा यांच्यावर श्रद्धा असणारे असंख्य भाविक दरवर्षी गुरुपौर्णिमेला माऊली धाम श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे येऊन महामंडलेश्वर रघुनाथदास महाराज उर्फ फरशीवाले बाबा यांचे दर्शन घेतात व या उत्सवास हजेरी लावतात. यावर्षी देखील गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्ताने संस्थांकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याच गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मुंबई येथील प्रवीण गायकवाड, महेंद्र ससाने, उत्तमराव पेखळे यांनी सहकुटुंब श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील माऊली धामचे महामंडलेश्वर रघुनाथदास महाराज उर्फ फरशीवाले बाबा यांचे दर्शन घेत आशीर्वाद घेतले. तसेच गुरुपौर्णिमेबद्दल त्यांना खास भेटवस्तू देण्यात आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीर, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.